नमस्कार मित्रांनो, केंद्रीय राखीव पोलीस दल अंतर्गत कॉन्स्टेबल म्हणजे जनरल ड्युटी पदाच्या एकूण 169 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे हा अर्ज. तर अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख आहे 16 जानेवारी 2024. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 फेब्रुवारी 2024 आहे. या पदाभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर पदाचे नाव आहे कॉन्स्टेबल. एकूण रिक्त जागा 169 रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. शैक्षणिक पात्रता बघूया. कॉन्स्टेबलसाठी 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि शैक्षणिक पात्रता माहितीसाठी खालील PDFची मूळ जाहिरात दिलेली आहे, ती चेक करा. तर नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत आहे. वयोमर्यादा तुम्हाला अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे 15 फेब्रुवारी 2024 रोजी 18 ते 33 प्लस 5 वर्षाचा SC STसाठी सूट आहे आणि 10 वर्षे सूट आहे. OBCसाठी 8 वर्षासाठी सूट आहे. तर अर्जासाठी फी लागणार जनरल OBCसाठी 100 रुपये आणि SC ST आणि महिलाकरिता कोणतीही फी घेतली जाणार नाही. वेतन तुम्हाला या पदानुसार निवडलेल्या उमेदवारांना 21,700 रुपये ते 69,100 रुपये पगार दिला जाईल. अर्जाची पद्धती ऑनलाईन आहे. तुम्ही ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकता. अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख 16 जानेवारी 2023 आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 फेब्रुवारी 2024 आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिली आहे, ते लिंक चेक करा. धन्यवाद.